हॅलो फ्रेंड्स, तर आज पुन्हा एकदा एक छान असा चॉकलेटचा केक मी तुमच्याशी शेअर करणार आहे. केक खूप छान होणार आहे आणि केकमधून खूप सारे इन्स्ट्रक्शन्स किंवा काही टिप्स देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं प्रेम देत आलात तसंच प्रेम इथून पुढेही देत राहा. तुमच्यासाठी नवनवीन आणि छान छान व्हिडिओज घेऊन येण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असेल. चॉकलेट फ्लेवरचा केक आहे, त्यासाठी चॉकलेट स्पॉन्ज मी बनवून घेतला आहे. साधारणतः 200 ग्रॅम प्रीमिक्स मी घेत असते. मी क्रीम थोडी कमी वापरते, स्पॉन्ज थोडा जास्त देते. तसाही माझा केक 600-650 ग्रॅमच्या पुढे जात असावा, कारण प्रीमिक्स आपण जास्त वापरतो. आणि प्रॉपर जर तुम्हाला अर्धाच किलोचा करायचा असेल तर 150 ग्रॅम प्रीमिक्स, 160 ग्रॅम प्रीमिक्समध्ये सुद्धा होतो. केक थोडा एक्स्ट्रा चॉकलेटी बनवायचा आहे, त्याच्यामुळे गनाश टाकलं आहे मी. गनाशसुद्धा थिक टाकलं आहे, बघू शकता. आणि त्यानंतर सेकंड लेअर, थर्ड लेअर अशा एकामागून एक अरेंज करत जायचं आहे. आता मी कधी कधी केकवरती नाव टाकते तेव्हा खूप कमेंट येतात की ताई तू नाव कशाने टाकते नेमकं. आणि बऱ्याच जणांना माहिती आहे, काही नवीन होम बेकर्स आहेत तर त्यांना नाही पण माहिती. कसं असतं, जे व्हिडिओ असतात तर ते एकदम जे एक्स्पर्ट असतात त्यांच्यापासून तर एकदम जे न्यू आहेत त्यांच्यापर्यंत सगळ्यांसाठी व्हिडिओ असतात. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये A to Z सगळी माहिती मी शक्यतो मेन्शन करण्याचा प्रयत्न करत असते. तर या पद्धतीने केकवरती गनाश मी एक्स्ट्रा टाकले, चोको चिप्स मी टाकत नाही. हां, जर एक कस्टमरने सांगितलं, पहिले मी डेली म्हणजे प्रत्येक चॉकलेट केकला मी चोको चिप्स ॲड करायचेच. नवीन नवीन जेव्हा तुम्ही आपले व्हिडिओज जाऊन बघू शकता. पण कसं व्हायचं, काही कस्टमरला ते चोको चिप्स नाही आवडायचे. आपण सेट व्हायला ठेवतो, त्यामध्ये चोको चिप्स एकदम कडक होतात. कडक म्हणजे एकदम छान सेट होतात फ्रीजमध्ये, आणि कडक झाले की मग ते खायला काहींना नाही आवडत, काहींना आवडायचे. काही आवर्जून जे सांगतील की मॅम चोको चिप्स ॲड करा तरच टाकते, अन्यथा मी टाकत नाही. तर आता या पद्धतीने केक आपला पूर्ण होतो आहे. केक तर छान होणारच आहे. अचानक म्हणजे त्यांनी फार दुपारनंतर सांगितलं. ॲक्च्युली माझ्या शॉपचे वगैरे केक करूनसुद्धा झाले होते. माझ्या व्लॉग चॅनलवरती तुम्ही असाल तर तिकडे तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन कळत असते. मी तिकडेही माझे डेली व्लॉग्स सुरू केलेले आहेत, नक्की तुम्ही जाऊन बघा. खूप छान छान मी टाकत असते. आणि जे व्हिडिओज मी इकडे अपलोड करू शकत नाही किंवा एकाच व्हिडिओमध्ये खूप साऱ्या डिझाईन्स पाहायच्या असतील तर तिकडचे व्हिडिओ तुम्ही नक्की फॉलो करत चला. SD family आहे चॅनलचं नाव. आणि त्यानंतर माझं इंस्टाग्रामलासुद्धा पेज आहे Dhanashri Cakes नावाने, तर तिकडेही नक्की फॉलो करा. तिकडेही खूप छान छान डिझाईन्स किंवा काही रील्स तुम्हाला पाहायला मिळतील.
केकची बोलता बोलता छान फिनिशिंगसुद्धा झालेली आहे आणि केकवरती आज मी नाव टाकणार आहे ते व्हाईट जेलने. चॉकलेट केक असेल तर मी व्हाईट जेलने नाव टाकते. आता इथे बघा, ही सुद्धा पद्धत बऱ्याच जणांना एकदम इरिटेट वाटते, म्हणजे कोणती की केक बोर्डवरती उचलून कसा घ्यायचा. सोपं आहे, बोर्ड आपला टर्नटेबलच्या अगदी जवळ धरायचा टच करून आणि वरतून पॅलेट नाईफने सरकवत केक आणायचा आणि अलगद बोर्डवरती घ्यायचा. प्रॅक्टिस केली की तुम्हालाही नक्की जमेल. गनाश जे होतं ते मी वरच्या साईडने ओतून घेतलं आहे आणि छान पॅलेट नाईफने तुम्ही पाहत असाल तर वरती स्प्रेड केलं आणि खाली ड्रीप झालेलं पुन्हा सगळं मी छान पसरवून घेतलं. केक पूर्ण गनाशने कव्हर केला आहे. आता ही पद्धत काहींना फार इरिटेटिंग वाटते किंवा जमत नाही, गनाश जमत नाही. गनाशचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर रिसेंटली म्हणजे आजच माझ्या ब्लॉग चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड होतोय, तुम्ही तिकडे जाऊन नक्की बघा. मी एक 3 किलोचं गनाश ॲट अ टाईम बनवून ठेवते, तुम्हाला तिथे जाऊन खूप सारी इन्फॉर्मेशनसुद्धा मिळेल आणि बेकिंगशी रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी मी तिकडेही बोलत असते. बोलता बोलता कधी कसं असतं, एखाद्या जणाचा एखादा शब्द आपल्याला रिलेट होऊन जाईल. तर हे चॉकलेटचे टॉपर्स मी बनवले तेच यामध्ये इन्सर्ट केलेले आहेत. नाव कशाने टाकायचं आहे ॲक्च्युली ते तुम्हाला सांगायचं आहे. आता नाव टाकायची वेळेला मी तुम्हाला सांगते, जे व्हाईट जेल येतं न्यूट्रल जेलसारखं सेम व्हाईट जेल आणि सेम तसंच एक चॉकलेट जेल म्हणून सुद्धा येतं. पण जर येलो केक असतील किंवा फ्लेवर्ड केक असतील तर त्यावरती तुम्ही चॉकलेटने टाकू शकता, कारण ते दिसेल. आणि पण चॉकलेटवरती आपल्याला चॉकलेट केकवरती व्हाईट जेल पाहिजे. तर देवराज असं मी नाव टाकलेलं आहे, देवराज असं नाव होतं मुलाचं. आणि हे बघा या पद्धतीने एकदम सुंदर असा केक मी बनवला, अगदी साधा सिंपल आहे आणि खूप छान दिसत आहे. तर एक बटरफ्लायसुद्धा ठेवले आणखी एक्स्ट्रा छान दिसण्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणखी कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील तेही मला नक्की कमेंट करून सांगा. मी माझ्या वेळात वेळ काढून तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवून पोस्ट करते, यात मलाही समाधान आहे आणि तुम्हालाही खूप सारी इन्फॉर्मेशन मिळून जाते. तर चला भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.